का हो, काय?
ओके, चालतं.
आता ती ठेवा आणि तीच घ्या, ती द्या. हा.
क्लोजअप घ्या.
बस, सगळ्यांनी देऊ नाही का?
पत्रकाराचं ज्यांना जनक म्हणलं जातं, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पत्रकारिता चालू केली होती, की ज्यांचा दर्पण पत्रकार चालू केलेलं बाळशास्त्री जांभेकरांचं, म्हणजे अगदी स्वातंत्र्यपूर्वापासून ह्या देशाला दिशा देण्याचं काम पत्रकारांनी केलेलं आहे. अगदी चॅरिटी म्हणून ते वर्क होतं स्वातंत्र्याच्या पूर्वीचं. अगदी त्यावेळेला ह्या स्वातंत्र्याला, भारताच्या स्वातंत्र्याला कारणीभूत असणारी दोन प्रवाह होते. एक कुठलं तरी ॲडव्होकेट, वकील. त्यावेळेचं जर आपण जर अभ्यास केला, ऐतिहासिक अभ्यास केला, तर ह्या देशामध्ये इंग्रजांना सुरुंग लावण्याचं काम कुणी केलं तर त्यावेळेचं नाव आपल्याला झटकन आठवतात, मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू. कोण होती ही? वकील मंडळी होती, बॅरिस्टर मंडळी होती. बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्यात, परंतु त्यांच्या मनात ॲडव्होकेट त्यांचं जे नॉलेज आहे ते कागदावर आणण्याचं त्या त्या वेळेला कोणी काम केलं ते पत्रकारांनी केलेलं आहे. म्हणून पत्रकाराला यासाठी तर लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेला घोषित, म्हणजे आपण संविधानानं आपल्याला त्याला सन्मान दिलेला आहे. अशा या पदाधिकाऱ्यांच्या निवडी संदर्भात तुमच्या आमच्यातलं माधुर्य गोडवा हा टिकावा, वृद्धिंगत व्हावा ह्या हेतून हा पत्रकार संघटनेचा सत्काराचा कार्यक्रम आपण अरेंज केलेला आहे.
तेच करू दे.
सरांनी सांगितलं शाल उघडी घालायची.
दादा नंतर पत्रकार येते तर आपणच आहे नंतर.
हो, पण ते आता
काय?
नाही, वयानं.
दादा नंतर.
टाकण्याला
पत्रकार.
समोर.
करायची वाचत होतो.
नाही नाही, बघा तरी आधी फोटो काढल्यावर बघा.
रुमाल, शाल म्हणजे रुमाल असते काय त्यांची.
टाकण्यापुरते हा.
नाही, ते नुसतं.
खरं तर पत्रकार हा लोकशाहीमधला चौथा स्तंभ मानला जातो आणि ते खरं आहे. बाळशास्त्री जांभेकरांनी ते प्रथा म्हणजे हे केली, पुढं दर्पण या वृत्तपत्राद्वारे जनजागृती केली. आज जरी मोबाईलद्वारे, पूर्वी आमच्या वेळेला बातम्या आम्ही पोस्टानं पाठवायचो, आज खूप प्रगती झालेली आहे. इथं बसून आता कार्यक्रम चालू असताना बातमी प्रेस मिळते. आम्ही 3 दिवसांना वाट बघायचो पत्र हे पोचले का, त्यावेळेला फोनची व्यवस्था नसायची, काय नसायची. म्हणजे अशा पद्धतीची त्यावेळेची पत्रकारिता होती. पुन्हा पोस्टाचं संपलं, पुन्हा ते कागद घालून ते काय ते फॅक्स संपलं निघालं, ते फॅक्सनं काय वेळेला बातमी दिली. कारण पत्रकारांनी जाणीवपूर्वक जर काम करायचं ठरवलं तर एखादा लोकप्रतिनिधी करणार नाही एवढी कामं पत्रकार करू शकतात. अनेक पत्रकार आमचे सुशिक्षित आहेत आणि चांगल्या पद्धतीनं लिखाण करतात. खरं तर पत्रकार हा लिखाणाला बऱ्यापैकी असतो, बोलायला अनेकांना जमत नाही. ह्या पत्रकार संघाच्या निवडी आमच्या प्रत्येक वर्षी होत असतात. तुमच्या जशा ग्रामपंचायत ग्रामसेवकांच्या निवडी होतात वर्षाला, तशा पद्धतीच्या आमच्यासुद्धा निवडी होत असतात. आमच्या दहिवडी कॉलेजनं सुरुवातीला 6 तारखे
हा.
नारळ द्या. एकाला नाही हारा, सगळ्याला हार आहे.
सगळ्याला आलाय.
आणि बाहेर जाऊन फोटो, एक ग्रुप फोटो काढायचा.
हा.
आता हार काढणार ना.
दायित्व म्हणून हे काम करत असतात. त्या मग नंतर पुन्हा काही काही गोष्टी लांबचं भांडण जवळ म्हणतात का नाही, तसं पण ते पत्रकाराचं ह्याच्यामध्ये काय नसतं की पण लिखाण केल्यानंतर ते काय वाटतं की माझ्या विरोधात, पण समोरून दिलेली बातमी तीच बातमी पत्रकार स्वतःचं मत कधी व्यक्त करत नाही. जे काय समाजामध्ये काही घटना वगैरे घडत असतात, निवेदन असतात, त्या अनुषंगाने बातम्या केले असतात. आणि तशीच करत परिस्थिती असेल तर पत्रकारिता मध्ये शोध पत्रकारिता घेऊन पण बातम्या केल्या जातात. म्हणजे तिथं पुन्हा निवेदन दिले पण ती वस्तुस्थिती खरी आहे, पत्रकाराला पटलं की ते त्या एक बातमीचा विषय होतो. आणि निश्चितच तुम्ही आमचा सत्कार केला, त्यामुळे आम्हाला दहातीचं बळ आलेलं आहे. आताच आमचे सर्वांचे ज्येष्ठ सन्माननीय दादा आणि यांचा आज वाढदिवस पण आहे आणि दूध शर्कराचा योग आहे. दादाने आता सांगितलं की पहिला कार्यक्रम दहिवडी कॉलेजमध्ये माळवे साहेब
सचिन आता कसं वाटतंय?
त्यांचा
सचिन आता कसं वाटतं तर का?
अशा बाबतीमध्ये विषय सांगितला. दडस सरांचे तसे आमचा मागच्या 2-3 वर्षापासूनचा संबंध, त्याच्या अगोदर बी संदीप खाडे आमचे बंधू द्रोणाचार्य करिअर अकॅडमीचे संस्थापक आहेत सदाशिव खाडे, त्या अनुषंगाने बराच वेळा संपर्क आला. बाकीचे कदम साहेबांचा तर तसा जुना संबंध, आमचे प्रमोद खाडे पत्रकार आहेत पळशीचे.
आता हे आकाश दडस तर आमचे तेही पत्रकार गुंजोटे सरांचा माझा जुना परिचय आहे. आता हे प्रवीण राजेंची मागच्या वेळेसच भेट झाली इथेच. तुमची आमची काही जास्त ओळख नाही, तुम्ही ओळखत असाल मला, मी ओळखत असेल तुम्हाला, पण जास्त ओळख नाही. त्यांचा तो युट्यूब चॅनलला आमदार साहेबांचा विषय असतोच, काय झालंय, किती पाणी आलं, हे काय सगळ्यांना ज्ञातच आहे. ते आमचं पूर्वनियोजित होतं. आजचा कार्यक्रम बी त्या अनुषंगानेच केला होता. आज ग्रामसभा आहेत आमच्या, युवा ग्रामसभा लावलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ग्रामपंचायती म्हणजे मतदारांची जनजागृतीच्या अनुषंगाने. त्याच्यामुळे काही लोक तिथं आमचे पदाधिकारी उभे नाही, म्हणजे हजर नाही राहू शकले, कारण लांब लांब आहेत, तालुक्यापासून 25, 30, 40, 50 किलोमीटर ग्रामपंचायती. जे उपस्थित होते त्यांनाच आम्ही बोलवलं. आम्ही इथं शार्प 12:30 वाजता टायमिंग दिलं ह्यांना सुद्धा, इथं या म्हणजे बरोबर त्यांना 1 वाजता बोलवलं, आपण अर्धा तासात कार्यक्रम होऊन जाईल. तुमची आता निवड जास्त काही बोलत नाही मी. संघटनेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर दादांचा वाढदिवस आज आपण इथं, आत्ताच मला समजलं की दडस सर म्हणले की दादांचा वाढदिवस, मी आपलं म्हणलं पटकन आमचे ओंबसे म्हणून त्यांना केक घेऊन ये, त्यांचाही आपण वाढदिवस केला. दादा तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलतो मी, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे.